ताई, आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये ओबीसीचं प्रतिनिधित्व करता, त्यांच्या अनेक अडीअडचणी असतात, त्यांच्यात सामील होता, आंदोलन करता. भारतीय जनता पार्टीनं आपल्याला तिकीट देणं अपेक्षित होतं, पण प्रभाग क्रमांक दहा मधून आपण माघारी घेतल्यामुळं जे आपले चाहते त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. चर्चांना एक वेगळ्या प्रकारची चर्चा होते, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी रोहिणी प्रसाद रासकर. मी आता भारतीय जनता पार्टीची ओबीसी महिला अध्यक्ष आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला असे मला ऑफिसमध्ये येऊनही सगळे भेटतात आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातनंच, शहरातनं नाही तर महाराष्ट्रातनं सगळ्या ओबीसीचा मला एकच विचारणं आहे की ताई तू शांत का बसली? कारण की मी शांत बसणाऱ्यातली नाही हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा ह्या सगळ्या घडामोडी होत होत्या त्या घडामोडींमध्ये जेव्हा मला माझे पक्षश्रेष्ठी म्हणजे माझे पक्षाचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, अमितजी गोरखे, तसेच माझे पक्षातले सगळे शंकरभाऊ जगताप असू दे, मैदादा लांडगे असू दे, उमाताई खापरे असू दे, या सगळ्यांनी जेव्हा मला बापू काटेंनी सांगितलं की ताई तुम्हाला आम्ही नक्की आपलं पक्ष सत्तेत आल्यानंतर तुम्हाला आम्ही संधी देऊ, तुम्हाला न्याय देऊ, त्यावेळेस मी बराच विचार केला. कारण की मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणारी बाई आहे आणि ओबीसी साठी लढता लढता मला ओबीसीसाठी माघार घ्यावी लागते हे माझ्यासाठी खरंच खूप दुःखद आहे. कारण की माझ्या वार्डात तुम्ही आला होता तेव्हा तुम्ही बघितलं होतं, माझ्या महिला खूप खुश होत्या. मी अपक्ष जरी उभी राहिले असते ना तर मी निवडून आले असते. कारण की आता जसं मतदान जवळ येतंय तसं लोक विचारतात ताई तुझं चिन्ह कुठले, ताई तू कमळात दिसत नाही, ताई तू घड्याळात दिसत नाही, ताई तुझं चिन्ह कुठले. मी अपक्ष राहिली असते तर मी निवडून आले असते, कारण की मी जनतेच्या मनावर राज्य केलंय, जनतेमध्ये राहणारी मी, असं माझं व्यक्तिमत्व आहे. पण मी भारतीय जनता पार्टी हा तत्वनिष्ठ पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीचे माझे अध्यक्ष बापू काटे असू दे किंवा माझे सर्व पक्षश्रेष्ठ असू दे, अमितजी गोरखे असू दे, यांनी सगळ्यांनी मला समजावलं आणि विनंती केली. त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण आता थांबूया. तर जेव्हा पक्ष आपला पक्ष सत्तेत येईल त्यानंतर ते मला नक्कीच मोठ्या पदाची संधी देतील आणि न्याय देतील अशी माझी पक्षाकडनं अपेक्षा आहे. आणि हा न्याय मला रोहिणी रासकरला नसून तर हा ओबीसीसाठी न्याय असणार आहे. रोहिणी रासकर हा फक्त ओबीसीचा एक महिला म्हणून चेहरा आहे आणि मी ना नुसतं पुणा शहरापुरतं काम करते, माझ्या प्रभागात तर माझं काम आहेच, पण अख्खा महाराष्ट्र मला हा विचारू इच्छित आहे की ताई तू का शांत आहे. पण जेव्हा हा पक्ष सत्तेत येईल त्यावेळेस माझे पक्षश्रेष्ठी माझा नक्की विचार करतील आणि मला नाही तर माझ्या ओबीसीला न्याय देतील अशी मला आशा आहे. आणि जर त्यापुढे काय घडेल, जर तुमची सगळ्यांची पत्रकारांची इच्छा आहे की मी प्रेस कॉन्फरन्स घ्यावं, ताई काय घडामोडी झाल्या ह्या मी तुम्हाला कळवाव्या, तर मी असं ठरवलेलं आहे. सकाळी पण वेगवेगळे पत्रकार मला भेटून गेलेले आहेत.
मी सर्वांसोबत मी वीस तारखेला प्रेस कॉन्फरन्स घे घ्यायचं मी ठरवलेलं आहे. तोपर्यंत निकालही लागतील, सगळं होईल आणि मी नक्की जे काही घटनाक्रम आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला वीस तारखेला नक्की पत्रकार परिषद घेऊन सांगेल.
भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सत्तेत आल्यानंतर तुम्ही म्हणाला तुम्हाला संधी देणार आहे, तुम्हाला विश्वास आहे का तुम्हाला संधी दिल्या जाईल?
कसं आहे ना सर, आता मला मी भारतीय जनता पार्टी हा तत्वनिष्ठ पक्ष आहे, त्यामुळे मी माझ्या पक्षश्रेष्ठींवर विश्वास ठेवूनच थांबले आहे. माझे आमदार अमितजी गोरखे असू दे, माझे अध्यक्ष बापू काटे असू दे, शंकरभाऊ जगताप असू दे, महेशदादा लांडगे असू दे, आमदार उमाताई खापरे असू दे, यांच्या सगळ्यांच्या त्यांच्याकडं मी अपेक्षा बघूनच आहे आणि म्हणूनच मी थांबले आहे. म्हणूनच तुम्हाला म्हटलं ना मी की मी वीस तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेईल आणि त्यावेळेस मी तुम्हाला जे आहे ते सांगेल की काय माझ्यासोबत झालं किंवा काय घडलं ते नक्की मी तुम्हाला सांगेल. माझ्या सगळ्या ओबीसीना विनंती आहे की तुमची ताई हरलेली नाही तर थांबलेली आहे आणि नक्की आपल्याला ओबीसी ला हा भारतीय जनता पार्टी पक्ष, माझे देवाभाऊ नक्की न्याय देतील, माझे रवींद्रदादा चव्हाण नक्की न्याय देतील, माझे शत्रुघ्न बापू काटे, माझे सगळे आमदार नक्की न्याय देतील याची मला खात्री आहे.